सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट यांना सोपानराव तादलापूरकर क्रीडा मंडळ व्यायामशाळा कुंचेली, तालुका मुखेड यांच्या वतीनं आज दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सादर करण्यात आलं निवेदन. व्यसनमुक्ती अनुदान योजनेत संस्थेची गुणांकन करून न्याय मिळावा या विषयाचं निवेदन यावेळी संस्थेचे कैलास गायकवाड यांच्या वतीनं मंत्री महोदयांना निवेदन सादर करण्यात आलं. त्यासोबतच होय माझं आयुष्य व्यसनमुक्तीसाठीच हे सुद्धा स्वतः लेखक असलेले कैलास गायकवाड यांच्या हस्ते नामदार शिरसाट यांना पुस्तक देण्यात आलं. या प्रसंगी आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर, आंबेडकरवादी मिशन केंद्राचे संचालक कदमसर समवेत इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट यांना निवेदन देताना त्यांनी आजपर्यंत सोपानराव तादलापूरकर क्रीडा मंडळ यांना अनेक विविध शासनाचे व सामाजिक संस्थांचे विविध पुरस्कार आहेत, परंतु व्यसनमुक्ती अनुदानापासून अनेक वर्षांपासून ही संस्था कार्यक्षम असताना सुद्धा वंचित राहिलेली आहे. यापूर्वी अनेक संस्थांना त्यांचं गुणांकन नसताना सुद्धा अनुदान मिळालेलं आहे. यापुढे तरी व्यसनमुक्ती अनुदान योजनेत गुणांकन अतिशय चांगल्या पद्धतीने करावं या आशयाचं निवेदन आज दिनांक 1 नोव्हेंबर रोजी आंबेडकरवादी मिशन या ठिकाणी नामदार शिरसाट आले असताना त्यांनी हे निवेदन सादर केलं आहे.